नमस्कार मंडळी, 14 जानेवारी 2026 हा एक असा दिवस आहे जिथे सूर्यपूजा आणि विष्णुभक्ती एकत्र येतात. मकर संक्रांती आणि षष्टीतली एकादशी हा योग दुर्मिळ, पुण्यदायी आणि मार्गदर्शक आहे. आज आपण पाहणार आहोत या दिवशी नेमकं करायचं काय, काय टाळायचं आणि कसं पुण्य मिळवायचं. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच उत्तरायणाची सुरुवात होते आणि याच दिवशी षष्टीतली एकादशी भगवान विष्णूंना अर्पित आहे. शास्त्र सांगतं, एकादशीला प्राधान्य द्या, संक्रांतीचं पुण्य दान व पूजेतून मिळवा. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकादशी आणि मकर संक्रांती एकाच दिवशी आल्यावर घरच्या घरी पूजा कशी करायची, तीही अगदी सोप्या पद्धतीने. सकाळी लवकर उठा, शक्य असल्यास कोमट पाण्याने स्नान करा. मन, शरीर आणि विचार स्वच्छ करण्याचा हा पहिला टप्पा आहे. यानंतर स्वच्छ साधे वस्त्र परिधान करा. अतिशय महाग किंवा नवीनच असावं असं काही नाही, पण स्वच्छता आणि शुद्धता महत्त्वाची आहे. आता घराबाहेर, अंगणात किंवा गॅलरीत उभे राहा. हातात पाणी घ्या, त्यात थोडे तीळ आणि एक फूल टाका आणि सूर्यदेवाकडे पाहून अर्घ्य अर्पण करा. मनात किंवा मोठ्याने म्हणा, ओम सूर्याय नमः. या क्षणी एक क्षण थांबा आणि मनापासून सूर्यदेवाचे आभार माना, कारण सूर्य आहे म्हणूनच जीवन आहे. यानंतर घरात भगवान विष्णूंची पूजा करा. देवापुढे दिवा लावा, अगरबत्ती अर्पण करा. भगवान विष्णूंना तुळशीपात्र अर्पण करा. हे एकादशीला विशेष मानलं जातं. शक्य असल्यास ओम नमो नारायणाय असा मंत्र जप करा. आजचा दिवस पूर्ण उपवास किंवा फलाहार व्रत पाळण्यासाठी योग्य आहे. जसं जमेल तसं, पण श्रद्धेने. पूजेच्या शेवटी डोळे मिटा आणि सूर्य, पृथ्वी आणि निसर्गाचे कृतज्ञतेने स्मरण करा. मनात ठाम संकल्प घ्या, आजपासून माझे विचार सकारात्मक असतील, मी संयम पाळीन आणि जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहीन. मंडळी, ही पूजा फार मोठी नाही, पण भाव मोठा आहे. एकादशी आपल्याला संयम शिकवते आणि मकर संक्रांती कृतज्ञता. दोन्ही एकत्र आल्या तर जीवनात समतोल निर्माण होतो. आज आपण समजून घेणार आहोत एकादशी आणि मकर संक्रांती एकाच दिवशी आल्यावर दानाचं महत्त्व काय आहे आणि काय खावं, काय खाऊ नये. एकादशीच्या दिवशी खाणं वर्ज्य असलं तरी दान मात्र अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. शास्त्र सांगतं, ज्या गोष्टी आपण स्वतः घेत नाही त्या जर श्रद्धेने दान केल्या तर त्यांचं पुण्य दुप्पट मिळतं. आजच्या दिवशी शक्य असल्यास काळे किंवा पांढरे तीळ दान करा, गूळ दान करा, गरजूंना शाल, ब्लँकेट, उबदार कपडे द्या, धान्य तांदूळ दान करा, गरजूंना आर्थिक मदत करा. लक्षात ठेवा, तिळगुळ खाऊ नये, पण तिळगुळाचं दान मात्र नक्की करावं. उपवास करत असाल तर खालील पदार्थ चालतात: फळ, दूध, ताक, साबुदाणा, शेंगदाणे, राजगिरा किंवा वरी, इतर उपवासाचे पदार्थ. शरीराला त्रास न होता संयम पाळणं हे एकादशीचं खरं सार आहे. आजच्या दिवशी तिळगुळ, लाडू, चिक्की, गूळ, साखर, भात, गहू, डाळी, कांदा, लसूण, तेलकट किंवा मसालेदार अन्न हे पदार्थ वर्ज्य करावेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तिळगुळ आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम कधी करावा बरं? मकर संक्रांतीचे तिळगुळ आणि हळदी कुंकू 15 जानेवारी द्वादशी दिवशीच करा. मंडळी, आजचा दिवस संयम, दान, श्रद्धा यांचा संगम आहे. एकादशी आपल्याला स्वतःवर नियंत्रण शिकवते आणि संक्रांती इतरांसोबत वाटून घ्यायला शिकवते. 14 जानेवारी हा दिवस संयम, दान आणि श्रद्धा यांचा संगम आहे.
एकादशी संयम शिकवते, संक्रांती कृतज्ञता शिकवते. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा पुण्ययोग इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.